आज रविवार म्हणून तसं सकाळी सगळेजण उशिराच उठली. उठल्यावर झील म्हणालो, आई आज रविवार, संध्याकाळी ग्रहण हा, तर आता काहीतरी चिकन वगैरे घेऊन येतं, एक टाईम व्यवस्थित चिकन आणि वडे कर. बघले तर वड्याचा पीठ होता, कारण मीच घरी करते वड्याचा पीठ, घरघंटी असा आमच्याकडे, तर मी कधीतरी रेसिपी दाखवीन. तर पीठ होता तर मळून ठेवलं, कारण त्या जरा तासभर योग होया ना म्हणून. मग चिकन आणल्यान त्यांनी, त्या धुतला, बारीक केलं, जरा तुकडे मोठे मोठे असतं ते बारीक केलं आणि तुकडे केले, त्याका जरासा लिंबू लावलं. मग सुनेन इकडे खोबरा किसलेला, आला लसूण कापून ठेवलेला आणि कांदे फोडणीचं आणि भाजण्याचं कांदो चिरून ठेवला. मी घेतलं मिक्सराक वाटून, बारक्या भांड्यात कोथिंबीर घेतलं, आधी ठेवलेली सोलून बिलून ती, आणि लसूण आला घालून 4 चमचे मालवणी मसालो घातलं आणि तो वाटून घेतलं. त्याने चिकनला तो धुवून ठेवलेला त्या काही मसाला लावून घेतलो, अर्धा तास ठेवून दिलो. मग कढई ठेवलं, त्याच्यात उभो कांदो चिरून ठेवलेला आणि तो घातलं आणि खोबरा भाजून घेतले. छान खरपूस खोबरा भाजला तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि परत तीच कढई ठेवलं आणि आडवं कांदो चिरलेलो एक तो ते परत तेल घालून फोडणीक दिलो आणि मसाला लावून ठेवलेला ना चिकन अर्धा तास आधी ता फोडणीक दिले. ता चांगला अर्थून परतून घेतलं आणि त्या वाफेवर शिजले, तोपर्यंत मीठ घातलंही नाही. नंतर वर पाणी ठेवून शिजला तसं मग त्याच्यात मीठ घातलं आणि परत झाकून शिजवून घेतला. मग ह्या खोबरा आणि हे केलेला ना भाजलेला तर मी हे केला, मिक्सरला लावला आणि जसा शिजला चिकन त्याच्यात घातला. असा चिकन छान होता, कोकणी पद्धतीचा पूर्ण, ह्याच्यात टोमॅटो वगैरे काय वापरलं नाही, अशी आमची आई करी. तर असा कोकणी पद्धतीत प्युअर आज कोकणी चिकन केला आणि त्याच्याबरोबर वडे. मग वड्याचा पीठ घेतलं, बघले तर पीठ इला हा. मग ते एक प्लास्टिकची एक पिशवी घेतलं. गावात आम्ही केळ्याचे पाना बिना घेतो, इथं कुठे, इथं आपण प्लास्टिकची पिशवी वगैरे असं काहीतरी घेतो. तर मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलं, त्याका तेल लावलं आणि गॅसवर कढई ठेवलं. गॅसवर कढई ठेवून तेल तापवलं. तेल तापला तसं एका बाजूने वडे तळून घेतले. वडे पण छान झालेले, चांगला पीठ एक तासात मुरला होता, तर वडे गरगरीत फुगलेले. असे वडे चिकन पाऊस पडत असलो की आणि खूप दिवसात बरं वाटलं. आज तसं पण संध्याकाळी जेवता नव्हता म्हणून एक टाईम असा मी थलथलीतच केले, जास्त पातळ केले नाही, कारण ते संपव होया ना, रात्री काही तेवचा नाही. आमच्याकडे ग्रहण जरा आम्ही व्यवस्थित पाळतो. तर छान चिकन झाला, वडे केले, त्याच्यातले तंगडे दोन त्याका लिंबू मीठ लावून ठेवलेलं आणि थोडंसं तंदुरीचं मसाला लावून ठेवलं, लाल मसाला, ते मी माझ्या नातवाक भाजून देते प्रत्येक वेळी. ते काय मी चिकनमध्ये घालणे नाही, कारण नातू माझो असला काय ते चटपट्याक खाऊक हुशार हा, बाकी असा रसो बिसो असला काय खायना नाही. पण प्रत्येक वेळी ते दोन तंगडे मी त्याका भाजून ते देते. तर ते घेतले एका बाजूने बारीक गॅस करून तव्यावरच बारक्या भाजून आणि मग वडे झाले, मग जेवणा वाढली छान. असं थलथलीत केल्यामुळे ते वड्याबरोबर बरे खाऊक गावता. मग छानपैकी चिकन झाला, वडे खाल्ले दुपारी आणि सगळा संपून टाकला. की काय संध्याकाळच्या काही ठेवूक नाही, तर संध्याकाळी आम्ही काही जेवचो नाही. आज जेवणाक आराम हा, ग्रहण असल्यामुळे. तर रात दुपारी छान जेवून घेतलो. असं चिकन करा तुम्ही कोकणी स्टाईलमध्ये, अस्सल मालवणीमध्ये, कारण मसालो पण माझो मालवणी होतो, गावातल्या मिरसांग्यांचो, त्याच्यामुळे तर अस्सल मालवणी झाला. वडे पण छान खुसखुशीत आणि गरगरीत सगळे फुगलेले. तर वडे आणि चिकन, त्याच्याबरोबर कोशिंबीर करायची. तर मग माझ्या सुनेन कोशिंबीर छान करून घेतली. एक कांदो चिरल्यान बारीक, टमाटो एक चिरल्यान, काकडी आणि थोडंसं त्याच्यात कोबी घातल्यान, कोथिंबीर भरपूर घातल्यान, लिंबू पिळल्यान आणि त्या लाल हे घातला मीठ आणि छानपैकी कोशिंबीर केली. असं तुम्ही कधीतरी जेवण करा कोकणी पद्धतीचा वेगळाच, त्याच्याबरोबर वडे करा, छान होतात. तेलकट वगैरे वडे हे अजिबात हो जाऊ ना, जेवढा तेल घातलेला तसा झाला, खेचून वगैरे वडे घेतलं नाही त्यांनी, छान वड्याचा पीठ पण होता. तर असे वडे कधीतरी पाऊस पडत असलो आणि खूप दिवसांनी केले की छान वाटतं. आणि कोशिंबीर अशी थोडी त्याच्याबरोबर होई ना काहीतरी सॅलेडसारखा, म्हणून ही, आणि लिंबू कापला, असं जेवण केलं आज, छान जेवण झाला. तुमका हे पूर्ण रेसिपी माझी आवडली असात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर करा. लाईक करा हा, विसरू नका सबस्क्राईब करायला. असेच मी नवीन नवीन रेसिपी कोकणातले आपल्या घेऊन येत जाईल, जसे जे आईने माझ्या जावाने शिकवलेत असे. कारण सासू तर माझी आधीच गेलेली, तर माझ्या जावाने माका इथे येल्यावर स्वयंपाक शिकवलो, त्याच्या आधी आईन.